नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे अवकालेले चार हजार नऊशे छत्तीस क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव येथे अवकालेले दोन हजार अडुसष्ट क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेले एकशे बत्तीस क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव येथे अवकालेले बावन्न क्विंटल, जास्तीत दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले नऊ हजार बावन्न क्विंटल, जास्तीत दर दोन हजार दहा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव येथे अवकालेले साठ क्विंटल, जास्तीत दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले पंधरा हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी येथे अवकालेले बत्तीस क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेले चार हजार सातशे एकोणतीस क्विंटल, कमीचा दर पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात.